सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
काय सांगाल, तुमचं प्रभाग क्रमांक 5 त्याचं विजन काय आहे तुमचं?
नमस्कार, मी शितल भरते. प्रभाग क्रमांक 5 ची आता जी इचलकरंजी नगर परिषद निवडणूक लागलेली आहे, महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर त्याकरता आम्ही आमच्या भरते पॅनलकडून 3 उमेदवार आम्ही निवडणुकीसाठी उभे केलेले आहेत. आणि गेल्या 2 निवडणुकींचा मला अनुभव आहे. 2 निवडणुकीमध्ये आम्ही निसटत्या पराभवामध्येच आम्ही पराभव स्वीकारला, पण तो पराभव नसून तो आमचा विजय आहे. कारण आम्ही त्या निवडणुकीला सामोरं जात असताना जिथं माझा जन्म झाला, ज्या प्रभागामध्ये आम्ही वाढलो, ज्या प्रभागामध्ये आयुष्य गेलं, तो प्रभाग त्यावेळेस काळापासून साधारणपणे आम्हाला समजतं, आम्हाला कळतं त्यावेळेसपासून आहे तसाच आहे अजूनही. आणि आमचं विजन होतं त्यावेळेस सुद्धा की एक प्रभाग नवीन करायला पाहिजे, मॉडेल बनवायला पाहिजे, प्रभागामध्ये काहीतरी वेगळं करायला पाहिजे. पण त्यावेळेस थोड्याशा मताने, थोड्याशा लोकांच्या, आमच्या जनतेचे, आमच्या परिवारातल्या लोकांचे थोडीशी मतं कमी पडली आणि आम्ही त्यावेळेस आमचा पराभव झाला. पण आम्ही खचलो नाही, आम्ही खचलो नाही ना आम्ही हार पत्करली ना काही केलं. आम्ही परत नवीन उमेदीनं, नवीन आशेनं आणि नवीन काहीतरी करायच्या उद्देशानं परत आणखी एकदा आमच्याच प्रभागामध्ये आम्ही आमच्या परिवारासोबत, आमच्या प्रभागातल्या परिवारांच्या सोबत परत एकदा आम्ही निवडणुकीला सामोरं चाललोय. प्रभागामध्ये तसं विचार करायला गेलं तर आम्ही कोणाचा विरोध करत नाही आहे, आम्ही कोणाच्या विरोधात जात नाही आहे. आम्हाला फक्त प्रभाग चांगला करायचा आहे, मग तो या सगळ्या लोकांना घेऊन करायचा आहे.
विरोधक दुसरे तिसरे कोणी नाही आहेत, बाहेरचे नाही आहेत, आपल्या प्रभागातलेच आहेत, पण त्यांना विरोधक म्हणून नाही घ्यायचं आम्हाला, तर आम्हाला ते सोबत घ्यायचे आहेत, आम्हाला काम करायचं आहे आणि त्यांनाही दाखवायचं आहे की बाबा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी एखादं मॉडेल शहरामध्ये काहीतरी नवीन एखादं मॉडेल आणलं पाहिजे. जसं की सोलर सिस्टीम असेल, जसं की पेरे पाटलांनी त्यांचं गाव ज्या वेळेस सुधारलं, त्याला ग्रामपंचायतीचं जे हे केलं की गरम पाणीची योजना त्यांनी गावात प्रत्येक घरात दिली, अशा पद्धतीचे काहीतरी नवीन संकल्पना, नवीन अभ्यासपूर्व करून युवकांना चांगल्या पद्धतीनं उद्योग व्यवसाय याच्यामध्ये मार्गदर्शन करणे, त्याच्यासाठी ती केंद्र उभारणे, त्याच्या अभ्यासाकरता किंवा त्या प्रशिक्षण केंद्राकरता सुद्धा आपल्या प्रभागामध्ये बरेचसे युवक आहेत, ते बाहेरून आणायची गरज नाही आहे. त्यांनाच आपण तिथे एखादी केंद्र किंवा एखादं अशी एखादी वास्तू उभा करून देऊ शकतो की जेणेकरून प्रभागातल्या शिकलेल्या मुलामुलींना की नवीन व्यवसाय तिथं आपल्या इथं राहूनच इचलकरंजीमध्ये राहून करता येईल. त्यासाठी ना पुढे बाहेर मोठ्या शहरामध्ये जायची गरज आहे, ना आपल्या कुटुंबाला सोडून जायची गरज आहे. अशा पद्धतीचा विकास, अशा पद्धतीची मांडणी आम्ही या प्रभागामध्ये करणार आहोत आणि हे आमचं विजन आहे. हे खरं आहे की सगळीकडं नुसतं वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे एकच चालत आलेलं आहे की रस्ते, लाईट, गटार, पाणी ह्या सगळ्या समस्या. ॲक्च्युली तसं रस्ते, लाईट, गटार, पाणी राज्य सरकार, केंद्र सरकार सगळं देतच असतं, त्याचा निधी येतच असतो. पण त्याचा निधी आल्यानंतर तो कुठं जातो, कसा जातो, कशा पद्धतीनं जातो हे सर्वांनाच माहीत आहे. पण आपण त्याच्यावरती बोलायचं नाही आहे. पण आपल्याला जी कृती करायची आहे ती आपल्या कामातून दाखवून द्यायची आहे. त्या निधीचा वापर, त्या कामाची पद्धत, बरेचसे म्हणजे मोठे मोठे नेते होऊन गेले आपल्याकडे, त्यांचं व्हिजन काय होतं, ते कशा पद्धतीनं काम करत होते आणि त्या सर्वांचा अभ्यास करून त्यांचं मी बरेचसे त्यांची भाषणं, बरेचसे त्यांचं कामकाज, मी फक्त प्रत्येकांची नावं घेत नाही आत्ता, निवडणूक असल्या कारणानं मला त्यांचं नाव घेता येत नाही, पण एक अटल विश्वास माझ्याकडे आहे. तो अटल विश्वासानं मी त्या कामामध्ये पूर्णपणे सगळं उतरून हे प्रभाग, आपला प्रभाग हा एक मॉडेल प्रभाग म्हणून मी दाखवणार आहे. आणि अशा पद्धतीनं काम केल्यानंतर येणाऱ्या परत पुढच्या निवडणुकीमध्ये लोकांनी म्हणलं पाहिजे, जनतेनं म्हणलं पाहिजे की भरते पॅनलचा जो प्रभाग आहे त्याच पद्धतीनं आमचा प्रभाग असेल तर आम्ही तुम्हाला निवडून देऊ, नाहीतर कधीच देणार नाही. आणि त्या ठिकाणी ती जनता, ते लोक इचलकरंजीतले सगळे हे आम्हाला म्हणले पाहिजे की भरते पॅनलच आमच्याकडे सुद्धा उभा करा. हे आमचं विजन आहे. आम्हाला राजकारण करायचं नाही आहे, आम्हाला समाजकारण करायचं आहे.
राजकारण सगळेच करत असतात. मग आता काही म्हणतील सुद्धा की राजकारण असं फक्त बोलायची भाषा असते, निवडणूक आली म्हणून असं म्हणत असतात की राजकारण करायचं नाही आहे, सामाजिक कार्य करायचं आहे, मग याच्या आधी कुठे होता? तर याच्या आधी जी आम्ही सामाजिक कार्य केली ती ना कुठं कधी फोटो काढले, ना कधी व्हिडिओ काढले, ना त्याचा प्रसार केला, ना ते कोणाला दाखवले. ते आम्ही जे केलं त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवलं. ते कोरोनाच्या माध्यमातून, महापुराच्या माध्यमातून असू दे किंवा आपल्याकडे ज्या वेळेस दंगली घडल्या त्यावेळेच्या कर्फ्यूमध्ये असू दे, ते आम्हाला लोकांना, त्या लोकांना माहिती आहे की आम्ही काय केलं, काय दिलं, काय करत होतो. आम्हाला ते एक्सपोज करायचं नाही, आम्हाला ते दाखवायचं नाही आहे. कारण आम्ही ठरवलंय की आपण आपल्या परिवारात, आपल्या प्रभागाच्या परिवारात भरते पॅनलचा जो उमेदवार आहे 5 अ मधून सुमित भरते, त्याचं चिन्ह सफरचंद आहे. त्याच्यानंतर 5 क मधून प्रतीक्षा भरते यांचं चिन्ह किटले आहे आणि 5 ड मधून सचिन भरते यांचं चिन्ह AC आहे, एअर कंडिशनर. तर या वेळेस मात्र सर्व माझ्या प्रभागातील, माझ्या परिवारातील सर्व मतदारांना त्यांचं बहुमूल्य असं मत आम्हाला देऊन या निवडणुकीमध्ये आम्हाला विजय करावं आणि येणाऱ्या 100 दिवसामध्ये आमचं रिपोर्ट कार्ड आम्ही तुम्हाला दाखवतो याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. नमस्कार. माझा प्रभाग माझी जबाबदारी, माझा प्रभाग माझा परिवार, भरते पॅनल, भरते परिवार.